धुप्पनवर लई भर आहे पोरायचा.
हा.
एक बोनस, एक पॉइंट. थांब रे, थांब थांब थांब. एक बोनस आहे, एक पॉइंट आहे, बोनस आहे हा.
एका ठिकाणावर ठेवा.
एक बोनस, एक पॉइंट. दोन पॉइंट आहे तिकडे.
इक्वल ना?
नाही नाही, इकडे दोन पॉइंट.
छडी त्रास देऊ राहिले मच्छी त्रास. वा वा वा, व्हेरी गुड.
बोनस आहे का? नाही. एक पॉइंट.
एक पॉइंट.
final काढायचे का हे वरच्यांचे?
ए हा, एक पॉइंट, एक पॉइंट इकडे.
फार फार भाऊ भाऊच आहेत ना?
हे कोणता गट आहे? युवराजचा गट. हा चल.
चुलत भाऊ. हा जाऊ
चला, एक बोनस, एक पॉइंट आहे. हा, दोन पॉइंट बरं इकडे.
हा जाऊ.
चल. ए इकडे रे, तुम्ही इकडे या.
नरडे सर काय नाव? नरडे सर कोणत्या नाव आहे नरडे?
एक बोनस, एक पॉइंट.
नरडे सरला पाठवा.
हा, जाईन रे. इकडे दोन पॉइंट बरं. दोन पॉइंट काय केले
दोन पॉईंट, दोन पॉईंट घ्या.
कुठे 2 पॉईंट हो?
इकडे?
क्लिअरिटी
मोबाईल आहे, क्लिअरिटीच आहे.
काय मोबाईल मला सांगा ना, मोबाईल काय आपला साधा आहे.
बोनस ऑफ आहे.
हो.
उचला. अरे पाट्या.
एक पॉइंट.
एक पॉइंट.
हा.
बाहेर ये, सभा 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 बाहेर जा.
ताकद हा, ताकद तसंच पाहिजे खेळाडूमध्ये.
ए, बाहेर हो.
चुरस असते.
आठ. आउट.
नाही, बोनस नाही दादा, बोनस ऑफ आहे. पाच पोर आहेत मध्ये.
Bonus off. पाच पाच खेळाडू असल्यामुळे बोनस ऑफ.
पाच पोर मध्ये होते.
खेळाडूमध्ये कबड्डीमध्ये
एक आउट.
कुणाला पॉईंट आहे?
ठीक आहे दादा.
इकडल्या गटाला आहे. काय नंबर एक आहे की नाही?
नंबर एक आमची मिसेस पाहिली हो दररोज.
हा.
एक पॉइंट समाधानची टीम. हा, पाय उचला, सापडतंय सापडतंय. पाय उचला फक्त तुम्ही. एक पॉईंट पाहिजे तुम्हाला.
संत्रा गोळीच काय झालं? संत्रा गोळीच काय झालं?
एक पॉईंट आहे.
आठ. ते पण हो, ताकद नाही.
भारी खेळायला आहे शैलेश. हा, पाय भारी उचलला राव.
ताकद नाही, हा, ताकद नाही हो, ताकद कमी पडते.
तुम्ही बघा ना ते.
ताकद पण कमी पडते.
हा, ताकद कमी पडते त्याची.
ताकद कमी पडते. असेल असेल, चला द्या एक पॉईंट द्या बरं, पाय लागला असेल ते. हा.
खेळाडूने पंचाशी हुज्जत घालू नये. पंच योग्य तो निर्णय घेतील पाहून.
असेल असेल बरं का.
पंच हे सुद्धा आंतरराष्ट्रीय खेळाडू आहेत.
एक पॉईंट.
एक पॉइंट. खेळाडूने बोलायचं नाही अजिबात किंवा इशारे करायचे नाहीत. शैलेशसाठी खास सूचना आहे ती.
अरे कसाही आउट आहेस, बोनस घे.
कोण बघा की त्याचं तेव्हा काय कुठं कबड्डी आहे की काय नाही की त्याची.
अरे मध्ये घोष.
एंट्र्या भारी मारायले.
हा, मग त्याचे जे खेळण्याचे जे आहे ना ते आहे बरोबर, पण त्याला.
तेव्हा कबड्डी बघा ना. हा.
हा, अरे थांब थांब. हा.
सगळेजण जाताल. कमाल झाली.
3 पॉईंट.
3 गुण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत पुणेरी पलटण समाधान च्या टीमला.
पुणेरी पलटणला.
एक पॉईंट.
रोहन, रोहन, मोटर बंद करून ये. ए रोहन, मोटर बंद कर जा.
त्याच का?
येणार आता, काय करणार, नाही इलाज आहे.
रोहनचा खेळ बघायचा आहे तुम्ही. लय भारी खेळ आहे रोहन थोडंसं. आता आलं. उचल.
आठ, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सर्वांनी.
एक पॉईंट.
हा? नाही ना, मग ते कवर आला पाहिजे.
हा, चला.
धरला ना काम. आता गेम तुमच्या हातात आहे बघा. पटना पायलट 7 आहे, पुणेरी पलटण 14.
हा.
पुणेरी पलटण 14.
14 गुण, 7 गुण.
7 गुण.
आणि चांगले खेळायला तुम्ही आता.
आता बघत. हे चांद्या, नीट खेळ.
एक पॉईंट पुणेरी पलटण. चल रे.
अशा वेळेस यांनी इकडे कव्हर केलं पाहिजे.
पकडा, सोड नका, धरा.
2 पॉईंट, 2 प्लस 1 बोनस, 3 पॉईंट.
दोन कोण आहे? त्याला लागलं नाही म्हणू हो.
एक पॉईंट, एक बोनस.
एक पॉइंट, एक बोनस.
लाईव्ह आहे आपल्याकडे काय अडचण नाही आपण.
लाईव्ह लाईव्ह आहे, लाईव्ह आहे. हा, लगे इकडे बॅग घेऊन पाहता येते.
पण त्यांना हे संधी द्यायला पाहिजे होती थर्ड अंपायर म्हणजे रिव्ह्यू मागण्यासाठी.
हा हा, ते अगोदर सांगायला पाहिजे होतं.
हा, लगेच लगेच आपल्याकडे आहे ना ते.
अगोदर सांगायला पाहिजे होतं.
ठीक आहे, थर्ड अंपायर काय डिसिजन घ्यायला ना हा मग मॅच
काल थर्ड अंपायरने डिसिजन दिलं नाहीत का नरोडे सरने? हा, दोरीवर तेवढ्या नाही नाही म्हणले, थांबा म्हणले, मला मोजू द्या म्हणले, मोजले त्यांनी थांबून.
लाईव्हचं कामच आहे ना ते. हे रिओ शेवटी निर्णय रेडिओ राहणार तिकडे समजलं गेलं तर.
हा. बारीक लक्ष देऊन या ठिकाणी पंच श्री नवरगे सर.
थोडं नुकलं राहणार आता सगळ्या
नाही नाही, बोट क्रॉस
हा,
थोडं
झाले पाहिजे ना,
थोडक्यात हुकलं, थोडक्यात हुकलं.
नुकलं सगळे आउट होते.
बोट क्रॉस व्हायला पाहिजे.
हा, एक पॉइंट या संघाला.
हा, टेक्निकल पॉईंट लेट झाल्यामुळं. चला एंट्री मार.
पटना पायलट या संघाला एक गुण.
शर्ट धरून ओढल्यामुळे कपडा धरायचे.
नाही नाही नाही, टेक्निकल 5 सेकंदाच्या आत एंट्री पडली पाहिजे.
टेक्निकल
नाही पडली म्हणून ते
हा, 5 सेकंदाच्या आत एंट्री न पडल्यामुळे. म्हणजे पहा, सर्व नियम या ठिकाणी लागू झालेले आहेत.
नियोजन झालेच पाहिजे.
नाही, लय आहे ते, त्यांचे पॉइंट जास्त इथं. लय स्ट्रॉंग झाली ही टीम.
एक पॉईंट,
हे दोन बघा ना.
हे दोन तीन आहेत खंबे.
हा,
आठवडे चांगले आहे ना, चपळ आहे ते. टाइम संपला तरी.
2 पॉईंट पुणे पलटण.
2 गुण पुन्हा एक वेळेस पुणेरी पलटण संघाला.
टाइम टाइम संपला.
टाइम ऑफ झालेला आहे या ठिकाणी.
ए इकडे इकडे इकडे,
दणदणीत विजय झालेला आहे या ठिकाणी
पुणेरी पलटण.
आणि व्हिडिओ किती मिनिटात दाखवत आता हे?
पुणेरी पलटण संघाचा. पूर्ण दाखवते.
नाही नाही नाही, म्हणजे 10 मिनिट दाखवू राहिला का याच्यात काउंटिंग?
हा हा, टाइम झालाय, टाइम झालाय.
ए इकडे लक्ष.
ऐका रे.
हे बघा, पटना पायलट आहे 8 गुण आणि पुणेरी पलटण आहे 21 गुण.
या ठिकाणी पुणेरी पलटण संघाचा दणदणीत विजय झालेला आहे आणि जल्लोष साजरा करत असताना विद्यार्थी. 11 लक्ष बक्षीस प्राप्त असलेली शाळा आणि मुख्याध्यापकाच्या कौशल्याने या ठिकाणी क्रीडा स्पर्धा पार पाडल्या जात आहेत.
शाळा आणि आपले शाळा व्यवस्थापनचे उपाध्यक्ष ह्यांना सुद्धा खेळा.
हा.